चला सखींनो चला, वटपूजन करून वृक्षारोपणाला. ढळला समतोल पर्यावरणाचा, धोका निर्माण होत आहे प्रदूषणाचा. झाडे लावा, झाडे जगवा, संदेश जागवा भूतलावर. वटपौर्णिमा सणाला वडाची पूजा करून, निसर्गाचे संवर्धन करून, वडाचे झाड लावून. आपले हिंदू सण आणि उत्सव साजरे करण्यामागे फक्त परंपरेची बैठक नाही, तर धार्मिक, शास्त्रीय, भौगोलिक, पर्यावरणपूरक असे संयोजन आहे. त्यापैकी वटपौर्णिमा हा एक सुवासिनीच्या आनंदाचा सण आहे. सुवासिनी स्त्रिया तीन दिवस उपवास करतात. वटपौर्णिमेदिवशी स्त्रिया नटून थटून मोठ्या आनंदाने वडाची पूजा करून आपल्या सौभाग्याचे दान मागतात. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकीलाच अशी सागडंसंगीत पूजा करायला मिळत नाही. काही स्त्रिया वडाच्या फांद्या आणून त्या फांदीची पूजा करतात. वडाची फांदी तोडण्यापेक्षा दरवर्षी वटपौर्णिमेला एक वडाचे झाड लावा किंवा इतर कोणतेही झाड लावा. वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे असे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात. पर्यावरणाचा समतोल राखणे खूप महत्त्वाचे आहे. निसर्गाचा ऱ्हास करून कोणतीही पूजा करणे अयोग्यच आहे. वडाची फांदी तोडण्यापेक्षा वडाचे चित्र काढून त्याची पूजा करावी, ते योग्य होईल.
या ग सयानो पूजा वडाची करूया. या ग या ग सयानो पूजा वडाची करूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. या ग या ग सयानो पूजा वडाची करूया. या ग या ग सयानो पूजा वडाची करूया. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. हळदी कुंकवाचं लेण भाग्याच मागूया. हळदी कुंकवाचं लेण भाग्याच मागूया. या ग या ग सयानो पूजा वडाची करूया. या ग या ग सयानो, पूजा वडाची करूया. जशी मायेची सावली लाभली ग सावित्रीला, साता जन्माचा सोबती तसा लाभू दे ग मला. जशी मायेची सावली लाभली ग सावित्रीला, साता जन्माचा सोबती तसा लाभू दे ग मला. एकमेकीची ओटी हर्षाने भरूया, एकमेकीची ओटी हर्षाने भरूया. या ग या ग सयानो, पूजा वडाची करूया. या ग या ग सयानो, पूजा वडाची करूया. वेर धरुनी मानाच गुंफूया, वेर.